उपसरपंच आत्महत्या प्रकरणात नर्तिका न्यायालयीन कोठडीत, पोलिसांचा तपास आर्थिक, पिस्टल आणि कला केंद्रावर केंद्रित. माजी उपसरपंच गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणातील संशयित आरोपी नर्तिका पूजा गायकवाडला पाच दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर बार्शी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने तिची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. पाच दिवसांच्या कोठडीत असूनही पोलिसांच्या हाती अपेक्षित धागेदोरे लागले नसल्याने तपासाचा फोकस आता आर्थिक व्यवहार, गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली पिस्टल आणि बेकायदेशीर कला केंद्रांवर केंद्रित करण्यात आला आहे. नऊ सप्टेंबर रोजी मध्यरात्री सासुरे गावात संशयित आरोपी पूजा गायकवाडच्या घरासमोरच गाडीतून गोळी झाडून घेत गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केली होती. या घटनेनंतर बर्गे यांच्या नातेवाईकांनी गंभीर आरोप करीत गायकवाड विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला होता आणि त्यानंतर तिला अटकही करण्यात आली. तपासादरम्यान बर्गे यांनी आरोपीस मोठ्या प्रमाणावर पैसे, दागिने, मोबाईल तसेच अनेक मालमत्ता करून दिल्याचे निष्पन्न झाले असून यानंतरही सतत पैशाचा तगादा, मालमत्तेवरील अट्टहास आणि बलात्काराच्या धमक्या दिल्या गेल्याचे पोलिसांच्या चौकशीत समोर आले आहे. या सर्व मानसिक छळाला कंटाळूनच बर्गे यांनी आत्महत्या केली असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. तपास अधिक गतिमान करण्यासाठी मृत आणि आरोपी यांच्यातील सर्व आर्थिक व्यवहारांची सविस्तर छाननी सुरू आहे. यासाठी बँक खात्यांचे रेकॉर्ड, मोबाईलवरील व्यवहार आणि मालमत्तेची कागदपत्रे जप्त करण्यात आली आहेत. याशिवाय पारगाव येथील कला केंद्र बेकायदेशीर असल्याचे देखील तपासात उघड झाले असून त्यावरील कारवाईसाठी संबंधित विभागांना पत्रव्यवहार सुरू केले आहेत. आरोपींसोबत इतर कोणते सहआरोपी किंवा आर्थिक बाबीदार आहेत का याचीही पडताळणी सुरू आहे. घटनेच्या रात्री घडलेल्या घटनाक्रमाचा उलगडा करण्यासाठी C C T V footage, mobile location आणि कॉल रेकॉर्ड तपासले जात आहेत. तसेच मृत बर्गे यांची सुसाईड नोट किंवा डिजिटल पुरावे मिळतात का यावरही विशेष भर दिला जात आहे. सध्या आरोपी पूजा गायकवाड न्यायालयीन कोठडीत असून तपासाचा पुढील वेग आणि हाती लागलेले पुरावे यावरच या प्रकरणाची दिशा ठरणार आहे. प्रकरण दिवसेंदिवस वादग्रस्त ठरत असल्याने सर्वांचेच लक्ष पोलीस तपासाच्या निष्कर्षाकडे लागले आहे.